वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. स्वागतम सुस्वागतम. Ganeshotsav 2025 वर्ष सहावे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे भोईर परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
दिनांक 24 मार्च 2020. कोरोना महामारीपासून प्रतिबंधात्मक उपाय म्हणून भारत सरकारने 21 दिवसांचा देशव्यापी लॉकडाऊन जाहीर केला.
मला श्वास घेता येत नाहीये, प्लीज मला वाचवा.
हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही तुम्हाला काहीच होऊ देणार नाही.
कोरोना काळात जिथे रक्ताची नाती सुद्धा एकमेकांपासून दूर पळत होती, तिथे आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा समजून सर्व आरोग्य सेवक आपल्या जीवाची पर्वा न करता एखाद्या देव माणसासारखे आपल्या पाठीशी उभे राहिले. पण आज ह्याच आरोग्य सेवेचा काही भावनाशून्य आणि स्वार्थी लोकांनी पैशाचा व्यापार बनवून ठेवला आहे, ज्यामुळे आपण सुद्धा विचार करण्यास भाग पडलो की doctor नेमके देव की राक्षस? आणि याचेच उत्तर शोधण्यासाठी चला बघूया chalchitra व्यापार आरोग्याचा.
doctor, doctor, अहो प्लीज डॉक्टरांना बोलवा. माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालाय, माझ्या मुलाला वाचवा. त्याला लवकरात लवकर आत घेऊन ट्रीटमेंट चालू करा.
हे बघा, तुम्ही शांत व्हा आणि आधी हा फॉर्म भरून घ्या. त्यानंतर 10,000 रुपये कॅश डिपॉझिट करा. आणि हो, ॲक्सिडेंटची केस आहे, सो पोलीस पंचनामा झाल्याशिवाय आम्ही ॲडमिट करू शकत नाही त्याला.
अहो, माझा मुलगा इकडे मृत्यूच्या दारात उभा आहे आणि तुम्ही फॉर्म कसले भरताय? सध्या तुमच्या त्या फॉर्म आणि डिपॉझिट पेक्षा माझ्या मुलाचा जीव महत्वाचा नाहीये का तुम्हाला?
हे बघा, जास्त ओरडू नका. हे hospital आहे, तुमचं घर नाही. आणि यात मी काहीच करू शकत नाही, कारण हाच आमच्या hospital चा नियम आहे.
पाहिलं, आज माणुसकीच्या जागी व्यवहार उभा राहिला आहे. अहो, माणूस मृत्यूच्या दारात उभा असताना फॉर्म, डिपॉझिट आणि hospital चे नियम हे खरंच आवश्यक आहेत का हो?
doctor सायली, त्या नवीन आलेल्या patient च्या छातीत दुखत होतं, त्याला चेक केलं का?
हो सर, मी चेक केलं. त्यांचा BP, sugar सर्व नॉर्मल आहे. फक्त ॲसिडिटीचा प्रॉब्लेम दिसतोय.
अच्छा, मग एक काम करा, त्याला ऍडमिट करून घ्या. सर्व टेस्ट करायला सांगा. Blood test, sugar test, MRI, ECG सर्व करा. आधी ग्लुकोजच्या बाटल्या चढवा आणि ऑक्सिजन मास्क सुद्धा लावा. बाजूला ECG machine सुद्धा चालू ठेवा.
पण सर, ह्या सर्व टेस्टची काहीच गरज नाही आहे, कारण त्यांना फक्त ॲसिडिटीमुळे छातीत दुखतंय.
बरोबर, पण त्याचं खरं कारण फक्त आपल्याला माहित आहे.
doctor सायली, तुम्हाला नेमकं हेच शिकायचं आहे, patient च्या भीतीचा नेमका फायदा कसा घ्यायचा.
पण सर, आपण असं केल्यामुळे त्यांना अजून त्रास झाला तर?
अहो, हेच खरं जग आहे. इथे नो फिलिंग्स, ओनली बिलिंग्स.
पाहिलं ना, आपल्या भीतीचा फायदा घेऊन आपल्याला टेस्ट आणि रिपोर्टच्या जाळ्यात अशा प्रकारे अडकवलं जातं आणि मग हजारोंचं बिल आपल्या माथी मारलं जातं.
सिस्टर, आपली नेहमीची औषधांची लिस्ट काढा. त्यात नवीन injection, antibiotic, painkiller, extra gloves आणि एक दोन औषधं अजून ॲड करून द्या.
doctor, आधीच लिस्ट इतकी मोठी आहे की या औषधाने एक बास्केट पूर्ण भरते आणि आपण ह्यातली काही मोजकीच औषधं वापरतो. हे जर कोणी पाहिलं तर?
<laughs> सिस्टर, इथे कोण येतंय बघायला? आणि तसंही ICUमध्ये आपण कोणाला येऊच देत नाही.
बरोबर. मी यात एक हाय कॉस्ट अँटीबायोटिक आणि एक्स्ट्रा इंजेक्शन ॲड करते, म्हणजे बिल अजून थोडं जास्त होईल.
राईट. औषधं आली की त्यातले मी सांगेन तेवढेच मेडिसिन आत ठेवा. बाकीच्या मेडिकलवाल्याकडे परत पाठवून द्या आणि रिफंडचे पैसे लगेच माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करायला सांगा.
बघितलं ना, ICUचा फायदा घेऊन आपल्याकडून गरजेपेक्षा जास्त मेडिसिन्स मागवली जातात आणि मग त्या औषधांच्या रिफंडमधून येणाऱ्या पैशांनी यांचे खिसे भरले जातात.
हो हो भाऊ, हो, डॉक्टरांनी ही औषधं लिहून दिली आहेत, इथंच मिळतील ना?
हो, इथेच मिळतील. हे बघा, ह्यात जी वर 4 औषधं लिहिलीत ती तुम्हाला बाहेरच्या मेडिकलमधून घ्यावी लागतील.
अहो, तुमच्याकडे नाहीत मग मागवत का नाही? आणि किती पडतील याचं?
साधारण 500-600 रुपये होतील.
अहो, आम्ही इथं सरकारी hospital आत आलोय कारण इथं फुकट इलाज होतो म्हणत्यात. <laughs> आता पैसा असतं तर प्रायव्हेटला गेलो नसतो का आम्ही?
हे बघा, ते मला काही माहित नाही, तुम्ही त्यांना जाऊन विचारा.
कोणाला?
मला नाही माहित.
तुम्हाला नाही माहित मग कोणाला माहित?
कोणाला काय कोणाला, चला निघा.
हा, समजे गरीबाला लुटत्यात, आता तुम्ही बी लुटा.
निघा हो, उगाच डोकं खाऊ नका.
हा, जातो जातो. बरं मला सांगा, ही औषधं फुकट कुठे मिळत्यात?
मला नाही माहित.
तुम्हाला नाही माहित पण कोणाला माहित?
निघा हो तुम्ही.
बघितलं ना, ज्या सरकारी दवाखान्यामध्ये संपूर्ण इलाज हा मोफत व्हायला हवा तिथे सुद्धा गरिबांना या बाहेरच्या औषधांसाठी पैसे खर्च करावे लागत आहेत. मग इथे प्रश्न हा उभा राहतो की सरकारी hospital मध्ये उपलब्ध नसणारी औषधं ही त्याच hospital च्या बाहेर असणाऱ्या प्रायव्हेट मेडिकलमध्ये मात्र हमखास उपलब्ध असतात. हा निव्वळ योगायोग म्हणावा की ठरवून केलेला डाव.
हे बघा, तुमच्या बायकोला वाचवायचं असेल तर ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल. उद्यापर्यंत 15 लाख रुपये जमा करा.
15 लाख? हो doctor, एवढे पैसे कुठून आणू मी?
अहो, तुमच्या बायकोच्या जीवापेक्षा हे पैसे मोठे आहेत का? पैसे काय नंतर सुद्धा कमावता येतील, पण एकदा का आपला माणूस गमावला तर तो परत कसा येणार?
बरोबर बोललात doctor. तुम्ही ऑपरेशनची तयारी करा, मी 15 लाख रुपयांची व्यवस्था करतो, पण कृपा करून माझ्या बायकोचा जीव वाचवा doctor.
आणि मग आपल्या बायकोचा जीव वाचवण्यासाठी त्याने आपली जमीन विकली, आपलं घर गहाण टाकलं आणि 15 लाख रुपये hospital मध्ये जमा केले.
आम्ही खूप प्रयत्न केले पण तुमच्या बायकोला वाचवू शकलो नाही. सॉरी.
नाही नाही, सुनंदा, सुनंदा, मला एकट्याला सोडून कुठे गेलीस? आता मी कोणाकडे बघून जगू सुनंदा?
हे बघा, सांभाळा स्वतःला. शेवटी आपल्या हातात काही नसतं ना.
doctor, मी माझ्या सुनंदाला घरी घेऊन जाऊ शकतो का? तिला शेवटचा निरोप द्यायचा आहे doctor.
हो, पण आधी रिसेप्शनवर 90,000चं बिल भरून या. त्यानंतर काही फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या की तुम्ही तिची बॉडी घेऊन जाऊ शकता.
काय, अजून 90,000? पण doctor, मी आधीच 15 लाख रुपये दिलेत.
बरोबर, ते ऑपरेशनचे. हे 90,000 तुमच्या hospital चं बिल.
हो doctor, मी आधीच माझं सर्व काही गहाण टाकून हे 15 लाख रुपये आणलेत. आता अजून 90,000 कुठून आणू?
ते सर्व मला माहित नाही, पण बिल भरल्याशिवाय आम्ही बॉडी देऊ शकत नाही. हा आमच्या hospital चा नियम आहे.
अच्छा, मग doctor एक काम करा, माझ्या बायकोच्या बॉडी सोबत मला सुद्धा जाळून टाका. सुनंदा. ही केवळ एका नवऱ्याची कहाणी नाही, तर त्या असंख्य कुटुंबांची हकीकत आहे ज्यांनी आपल्या प्रियजनांना वाचवण्यासाठी सर्वस्व पणाला लावलं आणि तरीही त्यांच्या हातात आली ती फक्त निराशा आणि hospital चं लाखो रुपयांचं बिल. आता आपण जे पाहिलं ते केवळ चलचित्र नव्हतं, तर आजच्या समाजाचं खरं वास्तव होतं. इथे दिसलेली प्रत्येक वेदना, प्रत्येक आक्रोश आपल्या आजूबाजूला रोज घडत आहे. अहो, hospital म्हणजे माणसांना जीवनदान देणारी पवित्र जागा, पण आज त्याच जागेत मृत्यूचाही बाजार मांडण्यात आला आहे. माणसाचं आयुष्य खरंच इतकं स्वस्त झालंय की माणुसकीच महाग होत चालली आहे, याचा निर्णय तुम्हीच घ्या. पण मग यासाठी आपण काही करू शकतो का? नक्कीच करू शकतो. त्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. बाहेरचं फास्ट फूड टाळून घरातला सकस आहार आपण घेतला पाहिजे. ट्रस्ट hospital ची संख्या वाढवली पाहिजे. सरकारी इन्शुरन्सचा योग्य उपयोग करून घेतला पाहिजे. hospital च्या बिलांमध्ये पारदर्शकता बंधनकारक झाली पाहिजे आणि प्रत्येक नागरिक हा जनजागृतीचा वाहक झाला पाहिजे. चला, आज या चलचित्राच्या माध्यमातून आपण अजून एक चांगली पद्धत सुरू करूया. patient ला भेटायला जाताना फळे, नारळ पाणी आणि पार्ले बिस्किटचा पुडा घेऊन जाण्याऐवजी पाकिटात थोडे पैसे भरून नेऊया, जेणेकरून hospital चे बिल भरण्यात त्यांना आर्थिक हातभार होईल. चला तर मग शेवटी विघ्नहर्ता गणपती गणरायाला हीच विनंती करूया की बाप्पा, या भावनाशून्य लोकांना सद्बुद्धी येऊ दे आणि आरोग्याचा चाललेला हा व्यापार पुन्हा एकदा ईश्वर सेवेचं रूप घेऊ दे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चलचित्र निर्मिती दिनेश केसरीनाथ भोईर व राकेश केसरीनाथ भोईर. वेशभूषा सौ दीपिका दिनेश भोईर. Voice over Rakesh Bhoir, Dinesh Bhoir, Parnika Bhoir, Priyanka Ghag, Sayali Gawan, Pragya More, Suraj Bhogade, Moksh Bhoir आणि आमचे आधारस्तंभ श्री केसरीनाथ नारायण भोईर व सौ उषा केसरीनाथ भोईर. विशेष आभार भाईदास पाटील, पाटील मंडप डेकोरेटर्स, प्रमोद राऊत, स्मित मोरे, अमोल मोरे, अनिकेत किनी, किंजल भोईर. धन्यवाद.